नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, प्राध्यापक निलेश भाग्यवंत या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आज twelfth O C एमच्या functions of management या चॅप्टरच्या Staffing या घटकाला सुरुवात करणार आहोत. कर्मचारी व्यवस्थापन म्हणजे काय, त्याचे महत्त्व काय, कशामुळं कर्मचारी व्यवस्थापन Staffing करणे संस्थेमध्ये कंपनीमध्ये आवश्यक असते, त्या ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून शिकणार आहोत. चला तर मग सुरू करू आपल्या आजच्या व्हिडिओ लेक्चरला. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, Staffing म्हणजेच कर्मचारी व्यवस्थापन म्हणजे काय? तर staffing is the third most important functions in management. का Staffing काय आहे? तिसरं खूप महत्त्वाचं एक कार्य आहे व्यवस्थापनाचं. जर आपल्याकडे व्यवस्थित जर स्टाफ नसेल, कर्मचारी जर नसतील, तर आपल्याला काय होणार नाही, आपलं जे काही संस्थेचं ध्येय आहे ते ध्येय आपलं पूर्ण होणार नाही. प्रत्येक फंक्शन्स जे काही संस्थेमध्ये करावे लागतात ते कोणाच्या सहाय्याने पार पाडावे लागतात? आपल्याला कर्मचाऱ्यांच्या सहाय्याने पाडा पार पार पाडावे लागतात. जर व्यवस्थित कर्मचारी नसतील, त्यांचं व्यवस्थित management केलं नसेल, चांगली ट्रेनिंग त्यांना दिली नसेल, तर कार्यक्षमपणे ते कार्य करू शकणार नाहीत आणि जे काही संस्थेचं ध्येय आहे ते अचीव करू शकणार नाहीत. म्हणून Staffing हे काय तिसरं खूप महत्त्वाचं फंक्शन आहे कशाचं, management चं असं सांगितलेलं आहे. तर बघा Staffing चा अर्थ काय आहे? Staffing is the process of attracting, recruiting, selecting, placing, appraising, remunerating, developing and retaining the best workforce. तर काय करायचं Staffing म्हणजे काय, कशाची प्रक्रिया आहे की जे काही कर्मचारी आहेत त्यांना आकर्षित करायचं, म्हणजे जाहिरात काढायची, जाहिरातीच्या थ्रू त्यांना आपल्या संस्थेकडे आकर्षित करायचं, परत त्यांची भरती करायची, त्यांना जाहिरातीसाठी त्यांची भरती घ्यायची, परत त्यांना त्यांच्यामधून काही जे काही हजार वेकन्सीज असतात त्यापैकी जेवढे आपल्याला वेकन्सीज आहेत तेवढ्याची निवड करायची, परत त्यांना ट्रेनिंग द्यायची, त्यांना कार्याची जबाबदारी द्यायची आणि त्यांच्याकडून कार्यक्षमपणे काय करायचं, काम करून घ्यायचं. ही काय अशी Staffing ची प्रक्रिया आहे. म्हणजेच काय, जे काही शासन भरती करतं, जसे की खाजगी ज्या काही संस्था आहेत त्या भरती घेता, काय करता, अगोदर जाहिरात काढली जाते, ती जाहिरात पाहून काय होतात मग ते कर ज्यांना आवश्यक आहे त्या job ची ते अट्रॅक्ट होतात, त्यानंतर त्यांची भरती घेतली जाते, एक्झाम घेतली जाणार, तोंडी परीक्षा घेतली जाणार आणि त्यानंतर त्याच्यातून बेस्ट परफॉर्मन्स देणारे जे काही एम्प्लॉय आहेत, जास्तीत जास्त कार्यक्षम करणारे, right person at right job, त्यांची संस्था काय करते, निवड करते आणि त्यांना कामावर रुजू करते ट्रेनिंग देऊन. त्यालाच काय म्हणतो आपण, Staffing असं म्हणतो. The need of staffing Arises since the initial period of organization due to promotion, transfer, business expansion, retirement, resignation, accident, death of employee, et cetera. तर काय कधी भासते गरज स्टाफिंगची, कर्मचारी व्यवस्थापनाची गरज कधी भासते? ज्यावेळेस कंपनी आपल्याला सुरू करायची, नवीन संस्था आपल्याला उभी करायची, त्यावेळेस आपल्याला सुरुवातीला इनिशियल पिरियडमध्ये पण स्टाफिंगची आवश्यकता लागते, स्टाफची आवश्यकता लागते, कर्मचारीची गरज असते. त्यानंतर त्याच्यानंतर जरी आपण संस्था सुरू केली, त्याच्यानंतर काहीचं प्रमोशन झालं तर तो वरच्या पदाला जातो, त्याचं खालचं पद खाली होतं, त्यानंतरसाठी त्याचा दुसऱ्या स्टाफची आपल्याला आवश्यकता आहे. परत ट्रान्सफर झालं, एका पदावरून दुसऱ्या पदाकडे एखाद्याचं ट्रान्सफर झालं, काहीच जर बिझनेस एक्सपांड करायचा आहे, एक ब्रँच आहे, एका ब्रँचच्या चार ब्रँच करायच्या, त्या ठिकाणी आपल्याला अजून स एक्स्ट्रा एम्प्लॉईची आवश्यकता असते, त्यावेळेस पण स्टाफिंगची गरज भासते. त्यानंतर रिटायरमेंट झाली, समजा आपल्या दहा एम्प्लॉयपैकी दोन एम्प्लॉय काय झाले, रिटायर झाले, त्यांची जागा खाली होते, त्यावेळेस पण आपल्याला कर्मचारी भरती करणं गरजेचं असतं. किंवा रिझाईन केलं कोणी, कोणी सोडून गेलं काम, किंवा ॲक्सिडेंटली एखाद्याची एम्प्लॉईची डेथ झाली, त्यावेळेस पण आपल्याला काय होते, कर्मचारी व्यवस्थापनाची गरज भासते. म्हणून आपण काय करतो मग त्यावेळेस ज्यावेळेस वॅकन्सी खाली होतील किंवा ज्यावेळेस आपण नवीन संस्था सुरू करतो, बिझनेस सुरू करतो, त्यावेळेस इनिशियल पिरियडमध्ये सुरुवातीच्या काळामध्ये आपल्याला कर्मचारी भरती करणं गरजेचं असतं. त्यालाच काय म्हणतो आपण, Staffing, कर्मचारी व्यवस्थापन असं म्हणतो. तर बघा व्याख्या दिलेली आहे एस बेंजामिन स्टाफिंगची. काय आहे व्याख्या? Staffing is the process involved in identifying, assessing, placing, evaluating and directing individuals at work. ते काय सांगितलं आहे बेंजामिनने की Staffing कर्मचारी व्यवस्थापन एक अशी प्रक्रिया आहे ज्यामध्ये काय सांगितलेलं आहे, योग्य कर्मचाऱ्यांची काय करायचं, आयडेंटिफाय करायची, योग्य कर्मचारी ओळखायचा. म्हणजे हजार अर्ज आलेले आहेत पदासाठी, त्या हजारपैकी योग्य कर्मचारी कोणता आहे जो की आपल्या संस्थेला जास्तीत जास्त कार्यक्षमपणे काम करू देईल, करून देईल आणि संस्थेला संस्थेची ग्रोथ करण्यामध्ये योगदान देईल, असा योग्य व्यक्तीची काय करायची, निवड करायची. परत त्याची पारख करायची, असेसमेंट करायचं, मूल्यांकन करायचं. परत योग्य ठिकाणी त्याला काय करायचं, प्लेसिंग करायचं, त्याला योग्य कामावर काय करायचं, रुजू करायचे. परत त्यानंतरचं मूल्यांकन करायचं आणि त्याला डायरेक्टिंग करायचं, गाईड करायचं कामासाठी, ट्रेनिंग देणं, त्याची डेव्हलपमेंट करणं, या सगळ्या प्रक्रियेला काय म्हणतो आपण, Staffing असं म्हणतो. असं बेंजामिननं सांगितलेलं आहे की staffing is the process involved in identifying, assessing, placing and evaluating and directing individuals at work. कामावर काय करायचं, योग्य व्यक्ती ओळखून त्याला कामावर रुजू करायचं. तर अशा प्रकारे आपण स्टाफिंगचा अर्थ आणि व्याख्या पाहिलेला आहे. त्यानंतर बघू स्टाफिंगचे महत्त्व काय आहे, संस्थेमध्ये कर्मचारी व्यवस्थापन करणं का गरजेचं असतं.
कशामुळं Staffing करणं महत्त्वाचं आहे ते आपण या पॉईंटच्या आधारे पाहू. त्यामध्ये पहिले दिलेलं आहे इफेक्टिव्ह मॅनेजरियल फंक्शन्स. काय सांगितलेलं आहे? प्रभावी व्यवस्थापकीय कार्य करण्यासाठी काय Staffing महत्त्वाचं आहे. तर बघा, staffing is the key to effective performance of other functions of management. काय सांगितलं आहे? की आहे, चावी आहे, गुरुकिल्ली आहे कशाची? जे इफेक्टिव्ह परफॉर्मन्स करायचे, समजा दुसरे फंक्शन्स आहेत प्लॅनिंग, organization, डायरेक्टिंग, कंट्रोलिंग, हे जे काही व्यवस्थापनाचे दुसरे जे काही फंक्शन्स आहेत त्यांना जर कार्यक्षमपणे करून घ्यायचं असेल त्यासाठी काय गरजेचं आहे? इफेक्टिव्ह स्टाफची आपल्याला आवश्यकता असेल. कारण की संस्थेमध्ये जे काय आपल्याला काम करायचं आहे ते सगळं कोणाच्या सहाय्याने करतो आपण? कर्मचाऱ्यांच्या सहाय्याने करतो. म्हणून अदर जे काही फंक्शन्स आहेत त्यासाठी अगोदर Staffing असणं गरजेचं आहे. Competent workforce can work effectively in different functional areas like production, sales, finance, et cetera. The outcome of other functions is based on the effectiveness of staffing. आता संस्थेमध्ये वेगवेगळे डिपार्टमेंट असतात, प्रोडक्शन साखळी असते, त्यामध्ये वेगवेगळ्या डिपार्टमेंटमध्ये वेगवेगळे एम्प्लॉईज काम करत असतात. प्रोडक्शन असेल, सेल्स असेल, फायनान्स असेल, मार्केटिंग असेल, ॲडव्हर्टाइजमेंट असेल, डिस्ट्रीब्युशन असेल, या सगळ्या डिपार्टमेंटमध्ये वेगवेगळे एम्प्लॉईज काम करत असतात आणि त्यांच्याकडून जर जास्तीत जास्त कार्यक्षमपणे, इफेक्टिव्हपणे जर काम करून घ्यायचं असेल तर इफेक्टिव्हनेस ऑफ Staffing असणं गरजेचं आहे. म्हणून काय सांगितलं आहे? प्रभावी व्यवस्थापकीय कार्य करण्यासाठी Staffing गरजेचं आहे असं सांगितलेलं आहे. त्यानंतर दुसरं आहे leads to effective utilization of human resources. आता आपल्याला मानवी संसाधनाचं प्रभावीपणे वापर करायचा आहे, तर कधी करता येईल आपल्याला प्रभावीपणे वापर? जर त्या कामासाठी जर योग्य व्यक्तीची आपण निवड केली तरच आपल्याला काय करता येईल, त्या व्यक्तीचा योग्य वापर आपल्याला करता येईल. जर एखादा फायनान्स मॅनेजर आहे त्याला जर आपण इंजिनिअरिंगचं काम लावलं तर काय होणार, तो प्रभावीपणे काम करू शकणार नाही. म्हणून योग्य कामावर योग्य व्यक्तीची निवड करणे त्यालाच काय म्हणतो आपण, Staffing असं म्हणतो. म्हणून मानवी संसाधनाचा प्रभावी वापर करण्यासाठी काय गरजेचं आहे, Staffing करणं गरजेचं आहे. Staffing functions leads to effective utilization of human resource, that is workforce. Proper care is taken to at every stage such as recruitment, selection, placement, remuneration, training, development, et cetera. काय होतं, जी काय भरती प्रक्रिया आहे त्यामध्ये वेगवेगळ्या गोष्टींची काय केली जाते, काळजी घेतली जाते की कोणत्या कामासाठी कोणता व्यक्ती पाहिजे, त्याचं एज्युकेशनल बॅकग्राऊंड काय पाहिजे, त्याच्याकडे डिग्री कोणती पाहिजे, एक्सपिरियन्स काय पाहिजे, त्याच्याच सहाय्याने काय केलं जातं, भरती केली जाते. मग त्यापासून काय होते, जास्तीत जास्त प्रभावीपणे त्याचा आपल्याला संस्थेमध्ये वापर करता येतो.
त्यानंतर दिलेला आहे बिल्ड्स कॉर्डियल रिलेशनशिप. काय करते? सहसंबंध निर्माण होतात. कसे सहसंबंध निर्माण होतात? This functions is helpful in building healthy relationship among all levels of employees in the organization. जे काही organization आहे, संस्था आहे, बिझनेस आहे, कंपनी आहे, त्या कंपनीमध्ये जे काही लेवल्स आहेत management चे, टॉप लेवल, मिडल लेवल आणि लोअर लेवल, या सगळ्यामध्ये जर हेल्थी रिलेशनशिप जर ठेवायची असेल तर त्यासाठी Staffing करणं गरजेचं आहे. A smooth human relation is the key to better communication and coordination of managerial efforts in an organization. जर योग्य एम्प्लॉय असतील तर ते काय करणार? त्यांची जिम्मेदारी, जबाबदारी लक्षात घेऊन ते योग्य प्रकारे काम करतील आणि एकमेकाला सहकार्य करतील, कोऑर्डिनेशन ठेवतील. जर कोऑर्डिनेशन असेल तर काय होणार? वाद विवाद निर्माण होणार नाहीत. म्हणून सहसंबंध निर्माण करण्यासाठी काय गरजेचं आहे? Staffing करणं गरजेचं आहे. त्यानंतर चार नंबरचा आहे हेल्प्स ह्युमन रिसोर्स डेव्हलपमेंट. काय? मानवी संसाधनाचा विकास करण्यासाठी पण Staffing करणं गरजेचं आहे. Skill and experience employees is an asset. काय सांगितलं आहे? असेट आहे. कशाचं? बिझनेस organization. जे काही स्किल एम्प्लॉय आहे, ज्यांच्याकडे कौशल्य आहे, ज्यांच्याकडे चांगल्या प्रकारचा एक्सपिरियन्स आहे, अनुभव आहे, असे एम्प्लॉईज काय असतात? त्या संस्थेचे, बिझनेसचे असेट असतात, संपत्ती असतात. त्यांच्याकडून काय करते कंपनी? जास्तीत जास्त इफेक्टिव्हली काम करून कंपनीची ग्रोथ ते करत असतात. म्हणून ते काय आहेत? ह्युमन रिसोर्स पण ते काय त्यांचे असेट असतात. Staffing is Staffing help to inculcate the organizational culture into employees. It trains and develops the existing workforce. ते काय करतात मग? जे काही एम्प्लॉईज त्यांना त्यांचा डेव्हलपमेंट केला जातो, त्यांचं कामामध्ये वाढ केली जाते, त्यांचं डेव्हलपमेंट केलं जातं आणि जास्तीत जास्त इफेक्टिव्ह त्यांच्याकडे काम करून घेतलं जातं. म्हणून काय सांगितलेलं आहे? स्किल आणि एक्सपिरियन्स एम्प्लॉईज काय आहेत? असेट आहेत बिझनेसचे. तर मग ते काय करतात? एच आर एम डिपार्टमेंटला त्याचा विकास करण्यासाठी मदत करतात. त्यानंतर helps in effective use of technology and other resources. आता जे काही तंत्रज्ञान, टेक्नॉलॉजी त्या संस्थेमध्ये यूज केली जाणार आहे किंवा वेगवेगळे अदर रिसोर्सेस आहेत, त्यांचा जर प्रभावीपणे जर वापर आपल्याला करायचा असेल तर त्या क्षेत्रामधील स्टाफ कसला असला पाहिजे? ट्रेन, स्किल्ड आणि एक्सपिरियन्स स्टाफ त्या टेक्नॉलॉजीशी रिलेटेड असायला पाहिजे. जर मशीन्स यूज करायची आहे, मशीनसाठी ऑपरेटर पाहिजे, परंतु त्या ऑपरेटरला ती मशीन चालवताच येत नाही, तर तो इफेक्टिव्हली ती तंत्रज्ञानाचा वापर करू शकणार नाही. म्हणून जी काय लेटेस्ट टेक्नॉलॉजी आहे, कॅपिटल असेल, मटेरियल असेल किंवा मेथड्स असतील, या सगळ्यांचा इफेक्टिव्हली जर काम करायचं असेल, वापर करायचा असेल, तर त्या ठिकाणी चांगली इफेक्टिव्ह Staffing असणं गरजेचं आहे. त्यानंतर आहे बघा इम्प्रूव्ह इफिशियन्सी. आता कार्यक्षमतेमध्ये पण काय होते? वाढ होते. वाढ होण्यासाठी पण काय Staffing करणं गरजेचं आहे. Training and development programs are offered to employees for self development and organizational development. तर काय केलं जातं, एकदा भरती केली, त्यांना ट्रेनिंग दिली तर बस होतं का? नाही. तर जसा ट्रेंड चालू आहे, जसं जग बदलत आहे, जसं बिझनेस ट्रेंड बदलत आहे, तशानुसार काय करावं लागतं, आपल्याला अपडेट करावं लागतं. तशाच प्रकारे त्या एम्प्लॉईजला पण अपडेट करणं गरजेचं असतं. त्यांना ट्रेनिंग देणं आणि त्यांचा डेव्हलपमेंट करणं गरजेचं असतं. म्हणून त्यांची ट्रेनिंग घेणं, त्यांना डेव्हलपमेंट केली जाते आणि through proper selection the organization gets quality employees and through proper training the performance level of employees can be improve. आणि जर त्यांची योग्य प्रकारे ट्रेनिंग घेतली, त्यांचं प्रॉपर सिलेक्शन केलं, योग्य कामासाठी योग्य व्यक्तीसाठीच जर निवड केली तर काय होते मग, त्यांच्या परफॉर्मन्समध्ये वाढ होते आणि जास्तीत जास्त कार्यक्षमपणे ते काय करतात, काम करण्याचे प्रयत्न करतात. त्यानंतर आहे लॉंग टर्म इफेक्ट. बघा, दीर्घकालीन परिणाम राखण्यासाठी काय गरजेचं आहे? Staffing गरजेचं आहे. Qualified, efficient and skillful workforce is always an asset of organization. अगोदर सांगितलं की जे काय क्वालिफाईड आहेत, स्किल एम्प्लॉय आहेत किंवा एक्सपिरियन्स एम्प्लॉय आहेत, ते काय आहेत, असेट असतात त्या संस्थेचे. जर संस्थेनं सुरुवातीला जर असे एम्प्लॉय जर घेतले ज्याच्यामध्ये स्किल आहे, क्वालिफाईड आहे त्या पदासाठी, ज्याच्याकडे त्या पदासाठी अगोदरचा एक्सपिरियन्स आहे काही वर्षाचा, तर अशा लोकांची जर निवड केली, प्रॉपर सिलेक्शन केलं तर काय होणार, लॉंग टर्मसाठी काय करतील ते इफेक्टिव्हली काम करू शकतील. तर जे काही लॉंग टर्म इफेक्ट आपल्याला जर पाहायचा असेल त्यासाठी काय करणं गरजेचं आहे, प्रॉपर सिलेक्शन करणं गरजेचं आहे. म्हणजे एक्सपिरियन्स, स्किल आणि क्वालिफाईड एम्प्लॉईजच काय करायचं, सिलेक्शन करणं गरजेचं आहे. त्यासाठी Staffing म्हणजे कर्मचारी व्यवस्थापन करणं गरजेचं आहे. त्यानंतर आहे इसेन्शियल कॉन्ट्रीब्युशन, आवश्यक योगदान देण्यासाठी पण Staffing करणं गरजेचं आहे. आता staffing ensure the continuity and growth of organizational through development of employees. जर त्या एम्प्लॉईची आपण डेव्हलपमेंट केली, त्यांना रेग्युलरली ट्रेनिंग दिली आणि ट्रेनिंग देऊन योग्य व्यक्तीची जर निवड केली तर काय करतील ते, त्यांचं जे काही इसेन्शियल कॉन्ट्रीब्युशन आहे ते संस्थेला देण्याचा प्रयत्न करतील. <coughs> एखाद्या व्यक्तीची निवड केली आणि त्याला ट्रेनिंग दिली, त्याला कामच माहीत नाही, कामाचं नॉलेज माहीत नाही, एक्सपिरियन्स नाही, तर तो जसं योगदान द्यायचं आहे, कॉन्ट्रीब्युशन द्यायचं आहे काम, तसं ते देऊ शकणार नाही. म्हणून त्यांना जर योग्य प्रकारे ट्रेनिंग देऊन त्यांची चांगली त्यांच्या स्किलनुसार, क्वालिफिकेशननुसार, एक्सपिरियन्सनुसार जर निवड केली तर ते त्या कामामध्ये जास्तीत जास्त योगदान देण्याचा प्रयत्न करतील. म्हणून इसेन्शियल कॉन्ट्रीब्युशनसाठी पण Staffing करणं गरजेचं आहे. त्यानंतर प्रोव्हाइड्स job सॅटिस्फॅक्शन, कामाचे समाधान देण्यासाठी पण Staffing करणं गरजेचं आहे. Employees can motivated through financial and non-financial incentives. Adequate remuneration increases job satisfaction and morale of the employees. आता जर त्या एम्प्लॉईची तुम्ही निवड केली, त्यांना ट्रेनिंग दिली, कामावर लावलं, परंतु त्यांना आवश्यक जे काही त्यांना रेम्युनरेशन द्यायचं आहे, पगार द्यायची आहे, वेजेस द्यायचे आहे, ते जर तुम्ही दिले नाही तर ते काय होणार नाहीत, मोटिवेट होणार नाहीत, job पासून त्या सॅटिस्फाय होणार नाहीत. आणि सॅटिस्फाय नाही झाले तर काय होणार नाही, ते इफेक्टिव्हली काम करू शकणार नाहीत. समजा आपण ज्या काही कामावर जातो त्या आपल्या मालकाने जर आपल्याला आपल्याला आवश्यक आहे तशी पगार नाही दिल्यास आपण मन मोकळं काम करू शकत नाही, नाराजीमध्ये काम करतो, आपण सॅटिस्फाय नसतो त्या जॉबपासून. म्हणून त्यांना जर योग्य फायनान्शियल सपोर्ट दिला, इन्सेंटिव्ह दिले, फायनान्शियली मोटिवेट केलं त्यांना, तर ते काय करतील, जास्तीत जास्त समाधान होऊन काम जास्त करण्याचे प्रयत्न करतात. म्हणून job सॅटिस्फॅक्शनसाठी, कामाचे समाधानासाठी पण काय गरजेचं आहे, Staffing गरजेचं आहे. त्यानंतर आहे शेवटचं मेंटेन्स हार्मोनी. आता जे काय सुवाद आहे, सुसंवाद आहे, तो टिकून ठेवण्यामध्ये पण काय होते, Staffing मदत करते. काय करते, तंटे निर्माण करत नाहीत, हार्मोनी काय करते, टिकवून ठेवण्यासाठी मदत करते. म्हणजे सुसंवाद, जे काही एम्प्लॉईज आहेत, समजा एखाद्या संस्थेमध्ये दहा एम्प्लॉई आहेत, त्या दहांची पण काय केली, परीक्षा घेऊन, एक्झाम घेऊन, ट्रेनिंग घेऊन, त्यांचे इंटरव्ह्यू घेऊन, सेम सगळ्यांनाची प्रक्रिया करून जर त्यांची निवड केली तर काय होणार, त्यांच्यामध्ये दुजाभेद राहणार नाही की हा वशिला लावून जॉबला आलेला आहे, हा पैसे देऊन जॉबला आलेला आहे. तर असे त्यांच्यामध्ये जे काय वादविवाद आहे ते निर्माण होणार नाहीत, कारण सगळ्यांना सारख्याच लेवलची एक्झाम, सारख्याच लेवलचे इंटरव्ह्यू घेऊन त्यांना जॉबवर अपॉइंट केलं गेलं असेल तर. आणि जर वेगवेगळ्या क्रायटेरिया ठेवला वेगवेगळ्यासाठी तर काय होणार, त्यांच्यामध्ये नाराजी निर्माण होणार. कुणी म्हणणार हा लग्याने लागला, हा पैसे देऊन लागला, आणि त्यामध्ये काय होईल, कामामध्ये इन्व्हायरमेंट खराब होईल, हेल्थी वातावरण राहणार नाही, त्यामध्ये हार्मोनी मेंटेन राहणार नाही. तर मग कधी होईल मेंटेन, ज्यावेळेस आपण योग्य प्रकारे कर्मचारी व्यवस्थापन करू त्यावेळेसच काय होईल, हार्मोनी मेंटेन करण्यासाठी पण Staffing करणं गरजेचं आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आपण Staffing म्हणजे काय, स्टाफिंगचे महत्त्व, स्टाफिंगचा अर्थ, व्याख्या या व्हिडिओच्या माध्यमातून शिकलेलो आहोत. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, तुमच्या विद्यार्थी मित्रांना शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.